नमस्कार मैत्रिणींनो, Shree Samarth Recipe तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवतोय गव्हाचं पीठ वापरून पास्ता. तर पास्ता बनवण्यासाठी इथं मी एक प्लेट गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे आणि आता आपल्याला हे पीठ थोडं थोडं पाणी टाकून छान असं घट्टसर मळून घ्यायचं आहे. सर्वात महत्त्वाचं, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. इथे तुम्ही पाहू शकता आपलं पास्ता बनवण्यासाठी गव्हाचं पीठ छान असं घट्टसर मळून झालेलं आहे. आता आपल्याला हे पीठ एक पंधरा मिनटं छान असं मुरवत ठेवायचं आहे. इथं आपलं पीठ मुरतंय तोपर्यंत आपण भाज्या कापून घेऊया. इथे आपल्याला पास्ता बनवण्यासाठी ही कोथिंबीर, एक लहान सिमला मिरची, एक गाजर आणि साधारण एक वाटी कोबी, एक कांदा आणि दोन टोमॅटोची प्युरी घेतलेली आहे. इथं आपलं पीठ पण छान असं मुरलं गेलेलं आहे. आता आपल्याला या पिठाला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, त्यामुळं आपलं पीठ हाताला चिटकत नाही. आता आपल्याला काय करायचं आहे, एका पातेल्यामध्ये चपाती लहान मोठी कितपत पाहिजे त्या आकाराचा तुम्ही इथे उंडा घ्यायचा. इथे मी मीडियम आकाराच्या चपात्या बनवणार आहे. इथे आपल्याला चपाती लाटत असताना चपातीची घडी वगैरे काही घालायचं नाही, साधी सुधी आपल्याला ही चपाती गोल गरगरीत लाटून घ्यायची आहे. चपाती जर चिटकत असेल पोळपाटाला तर यावरती कोरडं पीठ टाकायचं. तळ लाट इथे आपल्याला चपाती जास्त पातळ लाटायची नाही, थोडीशी जाडच आपल्याला ही चपाती ठेवायची आहे. आता आपल्याला काय करायचं, एक अशी काडी घ्यायची आणि ह्या काडीला पण तेल लावून घ्यायचं आणि आता आपल्याला हे पीठ जे आहे ना त्या काडीला छान असं गुंडाळायचं. मस्त या पिठाचा आपल्याला रोल बनवून घ्यायचा आहे. त्यानंतर ही काडी आपल्याला हळूच अलगद हे बघा अशी हे करून काढून घ्यायची आहे. इथं आपला एक रोल तयार झालेला आहे. आता मी दुसरा पण रोल अशाच पद्धतीने बनवून घेणार आहे. आता आपल्याला काय करायचंय, इथे मी एक असं स्टीलचं पातेलं घेतलेलं आहे. त्या पातेल्यामध्ये मी साधारण अर्धा तांबे पाणी घालून घेतलेलं आहे. आता आपल्याला यावरती हे अशी एक चाळण ठेवायची आहे. त्या चाळणला मी छान असं तेल लावून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला यामध्ये आपण पास्ता बनवून घेतलेला छान असं टाकून घ्यायचा आहे आणि हा पास्ता आपल्याला एक पंधरा मिनिटं गॅसवरती मस्त असा उकडून घ्यायचा आहे.
हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला हा पास्ता या यावरती ठेवायचा आणि यावरती एक झाकण लावायचं आणि मस्त असे एक पंधरा मिनटं छान असं उकडून घ्यायचं. इथे तुम्ही पाहू शकता, इथे मी पास्ता उकडण्यासाठी ठेवलेला आहे. त्यावरती असं फिट्ट ताट झापायचं आणि पंधरा मिनिटापर्यंत आपल्याला याच्यावरचं झाकण अजिबात काढायचं नाही. मंद आचेवर हा पास्ता मस्त असा उकडून घ्यायचा. इथे आपला पास्ता उकडते तोपर्यंत आपण भाजीची तयारी करून घेऊया. आता आपल्याला इथे कढईमध्ये साधारण तीन चमचे तेल घालून घ्यायचं आहे. आपलं तेल छान असं कडकडीत गरम झाल्यानंतर आपल्याला यामध्ये जिरे घालून घ्यायची आहेत. इथे आपली जिरे फुलल्यानंतर आपल्याला दोन हिरव्या मिरच्या घालून घ्यायच्या आहेत. त्यानंतर कांदा थोडंसं मिक्स करून घेऊया. त्यानंतर सिमला मिरची आणि ह्या कोबी घालून घ्यायचा आहे. कोबी घातल्यानंतर आपल्याला इथे गाजर घालून घ्यायचं आहे. आता हे छान असं परतून घेऊया. इथे आपल्याला चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यामुळं हे पटकन असं परतलं जातं. इथे आपल्याला हा कोबी कांदा साधारण एक पाच मिनिटे असंच परतून घ्यायचं आहे. जर आपल्याला वाटतं की हे करपतंय तर इथे आपल्याला साधारण एखादा चमचा पाणी घालून घ्यायचं आहे. मीठ घातल्यामुळे याला पाणी सुटतं. आता आपल्याला इथे टोमॅटो प्युरी घालून घ्यायची आहे. छान असं मिक्स करून घेऊया. मला टोमॅटो प्युरी वापरायची नसेल तर टोमॅटो सॉस पण वापरला तरी चालेल. यावरती आपण झाकून ठेवून मस्त असं शिजवून घेणार आहोत. इथे आपली भाजी पण छान अशी शिजून झालेली आहे. आता आपल्याला यामध्ये दोन चमचे सोया सॉस टाकून घ्यायचा आहे. इथे तुम्ही पाहू शकता मी दोन चमचे सोया सॉस टाकलेला आहे. सोया सॉस टाकल्यानंतर अर्धा चमचा लाल तिखट आणि एक लहान चमचा मिरेपूड. आता हे छान असं मिक्स करून घेऊया. हा पास्ता एकदम बाहेरचा पास्ता जसा मिळतो तसाच बनला जातो. फक्त आपण इथे मैद्याचा पास्ता न बनवता गव्हाच्या पिठाचा पास्ता बनवलेला आहे. तुम्ही अशा पद्धतीचा एकदा पास्ता नक्की बनवून पहा, तुम्हा सर्वांना खूप आवडेल. अतिशय हेल्दी असा हा पास्ता आहे. इथे आपला पास्ताचा मसाला तयार झालेला आहे आणि आपला पास्ता पण उकडलेला आहे. मी तुम्हाला दाखवते.
आपण यावरचं झाकण काढून घेऊया आणि आता आपला पास्ता शिजला का नाही ते चेक करूया. इथे मी एक सुरी घातलेली आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपली सुरी अजिबात चिटकलेली नाहीये. याचा अर्थ असा आहे की आपला पास्ता छान असा शिजलेला आहे. आता आपण तो काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी ठेवून देऊया. इथे आपला पास्ता एकमेकाला चिटकलेला पण नाही, आपण चाळणीला तेल लावून घेतल्यामुळे. इथे आपला पास्ता थंड झालेला आहे. आता आपण तो कट करून घेऊया. इथे मी उलटण्याला तेल लावलेलं होतं, त्यामुळे आपला पास्ता चिटकणार नाही, पटकन असा कट होतो. पण याला पास्त्याचा शेप देणार आहोत. तुमच्या आवडीप्रमाणे पण याला तुम्ही शेप देऊ शकता. हा पास्ता इथे तुम्ही पाहू शकता मस्त असा कापला गेलेला आहे. तुम्हाला हा पास्ता जाड मोठा जसा कापायचा असेल तसा तुम्ही कापू शकता. इथे मी अशाच पद्धतीनं पूर्ण पास्ता कापून घेणार आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपला पास्ता मस्त असा कट झालेला आहे आणि कुठलाच आपला पास्ता असा अर्ध्यातून तुटलेला वगैरे नाहीये, कारण आपण इथं पास्ता मस्त असा छान असा उकडून घेतलेला होता, त्यामुळे आपल्या पास्त्याचे तुकडे वगैरे काहीच पडलेले नाहीयेत. इथे आपल्या पास्त्याचा मसाला पण छान असा बनवून झालेला आहे आणि मसाल्याचा वास तर पूर्ण घरभर सुटलेला आहे. एखादा एखादा मिनिटं हा मसाला आपल्याला परतून घ्यायचा आहे. आता आपल्याला यामध्ये उकडून घेतलेला पास्ता घालून घ्यायचा आहे. गॅस मीडियम करून घेऊया आणि आता आपल्याला हा पास्ता हलक्या हाताने मस्त असा यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. एकदम हेल्दी ही रेसिपी आहे. इथे आपण मैदा वगैरे काहीच वापरलेला नाहीये, त्यामुळं मुलांच्या टिफिनसाठी ही रेसिपी तुम्ही बनवून देऊ शकता. अगदी झटकीपट ही रेसिपी होती. जास्तीत जास्त पंधरा ते वीस मिनिटे लागतात आरामशीर ही रेसिपी बनवण्यासाठी. ह्या पद्धतीचा जर पास्ता बनवला तर कोणीच म्हणणार नाही की हा पास्ता गव्हाच्या पिठापासून बनवलेला आहे, कारण हा पास्ता दिसतोच एकदम भारी. ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा, खूप साधी सोपी आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, तुम्हाला यामध्ये कुठल्या भाज्या घालायच्यात त्या तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे पण घालू शकता. यामध्ये ग्रीन सॉस घालू शकता, सोया सॉस, टोमॅटो सॉस, तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये सॉस पण घालू शकता तुम्ही. इथे आपला गरमागरम पास्ता खाण्यासाठी तयार झालेला आहे. आता आपण तो काढून घेऊया. इथे मी गॅस बंद करून घेतलेला आहे.
मस्त असा गरमागरम पास्ता आपला खाण्यासाठी तयार झालेला आहे. पाहुणे वगैरे जर आले तर काय करायचा हा प्रश्न असतो, तर असा झटपटीत पास्ता तुम्ही बनवून द्या, ते पण अगदी आवडीनं खातील.
चला तर मग पुन्हा भेटूया अशाच छान छान रेसिपी पाहण्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद.